नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत एकदम चटपटीत लज्जेदार असे कढी पकोडे. ही रेसिपी जर तुम्ही एकदा बनवली ना तर सर्वजण बोटे चाटून पुसून खातील एवढी चटपटीत आणि चविष्ट रेसिपी होते. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कढी पकोडे बनवण्यासाठी 1 वाटी दही, 2 ते 3 चमचे बेसन पीठ घ्यायचं. त्यानंतर फोडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे पाहूया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा मेथी दाणे, लसूण थोडासा जास्ती घ्यायचा कढीसाठी, हिरवी मिरची मधून कट करून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या, बेडगी मिरची आणि सुकी मिरची तडक्यासाठी वापरायचे, चवीनुसार मीठ. सुरुवातीला जे दही घेतलेलं आहे ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. जेवढं तुम्ही दही घ्याल त्याच्या प्रमाणात बेसन पीठ घ्यायचं. या ठिकाणी 1 वाटी दही घेतलेलं आहे मी, त्यासाठी मी एक 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. विस्कच्या साहाय्याने हे छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये दह्याच्या अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत. एकसारखं हे फेटून घ्यायचं. याचं ताक बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे असंच फेटून घ्यायचं, म्हणजे दह्याच्या गुठळ्या यामध्ये राहत नाहीत. आणि सर्व व्यवस्थित एकजीव झालं की त्यानंतर यामध्ये पाणी ओतायचं. जर तुमच्याकडे तयार ताक असेल अगोदरच बनवलेलं तरी सुद्धा चालेल, मात्र बेसन पीठ तुम्ही 1 वाटी जर ताक घेतलं तर त्याच्यासाठी 1 चमचा बेसन पीठ घ्यायचं. हे प्रमाण लक्षात ठेवा. मी या ठिकाणी दही घेतलेलं आहे, त्यामुळे बेसन पीठ आणि दह्याचं प्रमाण या ठिकाणी वेगळं राहील. त्यानंतर यामध्ये जेवढं आपण दही घेतलेलं आहे त्याच्या 3 पट पाणी घ्यायचं या ठिकाणी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वेळेला घरी भाजीसाठी काही शिल्लक नसेल किंवा तुम्हाला जर सतत एकाच प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर हे कढी पकोडे तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. सर्वजण बोटे चाटून पुसून खातील एवढी चवीला अप्रतिम कढी पकोडे होतात. हे छान मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. मी एकदम पातळ, ज्या पद्धतीनं ताक असतं ना सेम त्या पद्धतीचं पातळ हे तयार करून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपण याला फोडणी देतो त्यावेळेला त्यानंतर पुन्हा हे आपण शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे नंतर हे घट्ट येतं. त्यानंतर पहा का पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. या ठिकाणी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरे टाकायचे, मेथी दाणे पाव चमचा टाकायचे, लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकायचा. लसूण आणि मेथी दाणे तेलामध्ये छान परतून घ्यायचे.
कढी करत असताना नेहमी मेथी दाण्याची फोडणी द्यायची, कढीला चव अप्रतिम लागते. लसूण थोडासा परतून झाला की त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा. लसूण टाकल्यानंतरच कढीपत्ता आणि मिरची टाकायची, म्हणजे तेलामध्ये कढीपत्ता जास्ती उडत नाही. हे थोडंसं परतून घ्यायचं. लसणाची आणि मेथीदाण्याची फोडणी छान बसली की त्यामध्ये जे तयार करून ताक घेतलेलं आहे ते ताक यामध्ये ओतायचं. ताक करत असताना त्यामध्येच हळद टाकलेली आहे, कारण कढीला रंग खूप छान येतो, त्यामुळे हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं. हा कढी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि चवीला सुद्धा तेवढीच अप्रतिम लागते ही कढी. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि मंद ते मध्यम आचेवरती उकळी येऊ द्यायची. उकळी येत असताना हे सतत हलवत राहायचं, म्हणजे कढी एकसारखी दाटसर तयार होते. मंद आचेवरतीच कढीला उकळी येऊ द्यायची, म्हणजे कढी उतू सुद्धा जात नाही. पहा, एकदम मंद आचेवरती कढी छान उकळलेली आहे. कढीला उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. उकळी आल्यानंतरच नेहमी कढीमध्ये मीठ टाकायचं, अगोदर मीठ टाकायचं नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर मंद आचेवरती अशीच ही कढी थोडीशी आटू द्यायची. एक 4 ते 5 मिनिट मंद आचेवरती कढी आटवून घ्यायची छान. फक्त मधून मधून सतत हलवत राहायचं. छान एकसारखी दाटसर अशी कढी तयार झालेली आहे. त्यानंतर आता पकोडे तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी ओवा पाव चमचा, घरगुती लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा हळद, चिमूटभर खायचा सोडा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, बेसन पीठ 1 वाटी घेतलेला आहे. सुरुवातीला एका बाउलमध्ये बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये पाव चमचा ओवा, हातावरती ओवा चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद आहे तो त्या पदार्थामध्ये पूर्ण उतरतो. त्यानंतर त्यामध्ये घरगुती लाल तिखट टाकायचं. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची ठेचून टाकली तरी चालेल. पाव चमचा हळद टाकायची, चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व सुके जिन्नस अगोदर मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आणि भजी करण्यासाठी बॅटर आपण तयार करतो असं बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं असं हे बॅटर तयार करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही कांदासुद्धा ॲड करू शकता. जर आवडत असेल तर कांदा घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल.
मी या ठिकाणी कांदा वापरलेला नाही. पहा, एकसारखं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. मध्यम कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार करायचं आणि एक 5 ते 7 मिनिट झाकण लावून हे मुरण्यासाठी ठेवायचं. 5 ते 7 मिनिटांनंतर छान बॅटर तयार झालेला आहे. आता याचे पकोडे तयार करून घेऊ. पकोडे तयार करण्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये तेल सोडायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आता पकोडे सोडायचे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये पकोडे हवे आहेत, लहान मोठे, त्या आकारामध्ये तुम्ही पकोडे तयार करू शकता. 1-2 मिनिटांनंतर हे पकोडे पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूंनी एकदम कुरकुरीत होईपर्यंत छान पकोडे तळून घ्यायचे आहेत. पकोडे तळत असताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची, म्हणजे पकोडे एकदम कुरकुरीत होतात. पहा, एकदम कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूंनी छान पकोडे तळून घेतलेले आहेत. उरलेले पकोडे सुद्धा अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व पकोडे तयार करून झालेले आहेत. पकोडे सुद्धा एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता उकळत्या कढीमध्ये हे तयार करून घेतलेले पकोडे सोडायचे. लक्षात ठेवायचं, पकोडे सोडत असताना कढी उकळती असली पाहिजे किंवा तुम्ही कढी अगोदर जरी करून घेतली असेल तरी पकोडे सोडायच्या वेळेला त्याला चांगली उकळी आणायची, मगच पकोडे यामध्ये सोडायचे. छान मिक्स करून घ्यायचं. पहा, दिसायलाच किती छान दिसतायत हे कढी पकोडे. चवीला सुद्धा तेवढेच अप्रतिम लागतात. यावरती आता तडका तयार करून घेऊया. तडक्यासाठी तडका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालेला तडका आहे तो या कढी पकोड्यावरती सोडायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पहा, दिसायलाच किती सुंदर दिसतायत कढी पकोडे, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चवीला तर त्याहून अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कढी पकोडे नक्की एकदा करून पहा. सर्वजण बोटे चाटून पुसून खातील एवढी चवीला अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल, चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन खमंग चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच खमंग चटपटीत लज्जतदार रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.